नमस्कार मी मंगल तुम्हा सर्वांचा नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते तर पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि बरेच जण या पवित्र श्रावण महिन्यामध्ये तर ते शिवलील अमृत त्याचे संपूर्ण अध्याय वाचतात श्रवण करतात ज्यांना काही कामामुळे शक्य होत नाही त्यांनी फक्त शिवलीला अमृतामधील अकरावा अध्याय जरी श्रवण केला किंवा पठन केला तर संपूर्ण शिवलीला अमृत ग्रंथाचे फळ प्राप्त होते असं म्हटलं जातं तर, तर त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिवलीला अमृत अध्याय अकरावा त्याचा मराठी कथासार काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटाही प्रेस करा चला तर मग पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूयात ओम श्री गणेशाय नम ओम दत्तात्रेय नम ओम सरस्वती नम ओम नम शिवाय शिवलीला अमृत हा श्रीधर स्वामी नाजरेकर यांनी लिहिलेला मराठी काव्यग्रंथ आहे काशी विश्वेश्वराच्या देवळात बसून त्यांनी हा ग्रंथ लिहिला शिवलीला अमृत ग्रंथामध्ये चौदा अध्याय असून एकूण चोवीसशे पन्नास ओव्या आहेत स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तरखंडात वर्णन केलेल्या शिवलीलावर आधारित श्री शिवलीला अमृत हा एक दिव्य आणि सिद्ध ग्रंथ आहे भगवान अनेक शिवभक्तांसाठी विविध उपासना महादेवांचे जप तसेच आध्यात्मिक बोध या सर्वांनी हा ग्रंथ परिपूर्ण असा हा अतिशय सुगम आणि रसाळ भाषेत लिहिलेला हा ग्रंथ आहे या महान काव्याचे रचनाकार इधरस्वामी कवींवर विद्यादेवता शारदेचा वरदहस्त आहे हे सहजच जाणवते प्रत्येक अध्याय शिव उपासनेबरोबरच विविध प्रकारच्या भक्तांची ओळख करून देतो प्राचीन काळी नैमिषारणातील यज्ञसत्रात शौन कादिकांनी प्रार्थना केली असता महामुनी सूत त्या सर्वात शिव महात्म्य सांगू लागले त्या संवादावर आधारित या ग्रंथाची रचना केली गेली आहे भगवान शंकर यांना भस्म आणि रुद्राक्ष खूप प्रिय आहे या अध्यायात एक अशी कथा सांगितलेली आहे महानंदा नावाची एक वेश्या होती तिचे काही नियम होते ती ज्या पुरुषाकडून धन घ्यायची आणि तीन दिवस त्यांची पत्नी म्हणून राहायची एकनिष्ठ पती होते यासारखी त्यांची सेवा करायची तिने कोंबडा आणि माकड पाळले होते त्यांच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा तिने घातल्या होत्या त्यांना ती भस्मसुद्धा लावायची त्यांना ती नाचायला बोलवायची ती शिवभक्त असल्यामुळे शिवलीला पुराण श्रवण करायची तेव्हा ते दोघे कोंबड्या आणि माकड शिवलीला पुराण ऐकायचे तिची भक्ती बघून भगवान शंकरने तिची परीक्षा घ्यायचे ठरवले तिच्याकडे ते सौदागर बनवून आले त्यांच्याकडून धन घेऊन तीन दिवसासाठी तीन तिनं त्यांना सेवा करण्याचे वचन दिले शंकर भगवानने तिच्याकडे त्यांचे दिव्यलिंग वस्तू ठेवायला दिली आणि सांगितले की ही माझी किमती वस्तू आहे तिला काही झाले तर मी जीव देईल त्यानंतर अचानक तिच्या घराला आग लागली ते लिंग भस्मसात झाले आणि ते सौदागर जीव देतो ती वेशा असली तरी तीन दिवसासाठी त्यांची पत्नी असल्यामुळे ती सुद्धा जीव देते तिची ही निष्ठा बघून भगवान शंकर तिच्यावरती प्रसन्न झाले तिला शिवपदाला घेऊन गेले यामधील कुकट आणि मरकट म्हणजेच कोंबडा आणि माकड हे पुढे राजपुत्राच्या जन्माला आले एक राजाचा मुलगा झाला तर दुसरा धनाच्या मुलाच्या जन्माला आले तर या संस्कारामुळे ते शिवभक्त होतात त्यांच्यामध्ये असलेले वैराग्य बघून राजा व प्रधान यांना चिंता वाटते हे पुढे राज्य कसे चालवणार म्हणून ज्योतिषाला बोलावून त्यांचे भविष्य बघितले जाते ज्योतिषी सांगतो की या राजपुत्राची बारा वर्षे भरली आहेत आता मृत्यू पावेल आणि त्याप्रमाणे तसे घडते सुद्धा यावर उपाय काय म्हणून ज्योतिषी राजाला सांगतो चार वेदात सार म्हणून हा रुद्राक्षाचा रुद्राक्ष शंकराला प्रिय आहे जप तप ध्यानापेक्षा महत्व असलेला हा रुद्राक्षाय श्रवण पठन करा त्याप्रमाणे या राजाने भद्रसेनाने हजारो आवर्तने रुद्राध्यायची केली आणि त्यांचा मुलगा जिवंत झाला शिवलीला अमृत त्यामधील हा अकरावा अध्याय म्हणजेच रुद्राध्याय रुद्राक्ष आणि भस्माचा महिमा सांगतो संपूर्ण शिवलीला अमृत न वाचता हा अकरावा अध्याय जरी वाचला तरी पुण्य मिळते असे म्हटले जाते शिवलीला अमृत या ग्रंथाचे श्रवण पठन जो कोणी करेल त्याला आयुष्य आरोग्य ऐश्वर प्राप्त होईल असे म्हटले जाते सर्व दुःखे नाश होऊन अंतिशिवलोक प्राप्त होतो शिवमंत्र रुद्राक्ष रुद्राक्षधारण रुद्राध्याय प्रदोष शिवरात्री भस्मधारण शिवकीर्तन या सर्व मार्गाने नेहमी शिवभक्ती करावी हा ग्रंथ जो भक्तीने श्रवण पठन करेल त्यास शिवशुभो शिवशुभोंची कृपादृष्टी राहील